राहुल गांधी यांनी जे आहे की मोठा भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे निवडणूक आयोगाचा, कशा प्रकारे मतांची चोरी होते दाखवले आणि त्यानंतर नालासोपाऱ्यात देखील असे बोगस मतदार सापडले की एका गुप्ता नावाचं महिलेचं 6 वेळा मतदान झालेलं आहे. यानंतर आता बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि माजी आमदार Hitendra Thakur आपल्यासोबत बोलण्यासाठी या संपूर्ण विषयावर. आपण काय सांगाल की कशा प्रकारे मतांची चोरी आपल्या राज्य,
हो, या सुषमा गुप्ताचं आम्ही लोकसभेच्या वेळी तक्रार केलेली का ही 6 नावं मतदार यादीत एकाच मतदार यादीत आहेत. आता पूजा सिंग 63 वेळा नालासोपारा विधानसभेत वोटर आहेत, फोटो चेक करायचे आहेत. ती एकच बाई आहे का 63 आहेत? सुनील यादव परत 53 वेळा, एकच आहे सुनील यादव का अनेक आहेत? अभिषेक सिंग 47 वेळा, इकडे मनीष यादव 5 वेळा वेगवेगळे वोटर ID. ए यादव, हा बघा हा फोटो, हा फोटो, हा अनुक्रमांक वेगवेगळे आहेत.
दोघांचा अनुक्रमांक वेगवेगळा आहे, नाव एकच,
आता एक आहे राजेश सिंग, दोन वेगवेगळ्या यादीत पण वोटर ID एक, ही वोटर ID, हा वोटर ID same. ही तन्मय शेट्टी, काय नाव, तंगम धीराई शेट्टी या महिलेचं, ही पण अशीच वेगवेगळ्या यादीमध्ये. म्हणजे तंगम शेट्टी 3 वेळा, यादव 5 वेळा, अमुक 6 वेळा, 63 वेळा सिंग यादव. काय घोळ चाललाय, कशाकरता इलेक्शन घेतात? आणि ही तक्रार आम्ही केलेली आहे, अगोदर पण केलेली आहे. कलेक्टर ऑफिस जे मतदार यादी ज्यांच्या देखरेखीखाली होते ते गेल्या महिन्यात पण आम्ही हे दिलेलं आहे.
मग या तक्रारीवर काही सुनवाई झालीच नाही का?
कशावर काहीच होत नाही. आम्ही त्या सुषमा गुप्तावर गेल्या लोकसभेच्या वेळी सांगितलेलं का एका पेजवर अशी अशी नावं आहेत, कोणतीही कट नाही. एक तर मुळामध्ये 18 वर्षाचं मतदार नोंदवताना तो डायरेक्ट नोंदवला जातो, पण त्याच्यावरती जे कोणतरी शिफ्ट होऊन आले त्याचं नाव कुठे कट झालं आणि इकडे टाकलं कसं हे यायला पाहिजे. तर त्याच्याऐवजी तसं कुठेही नाव येत नाही, कट केलेलं दाखवलं जात नाही, फक्त याद्या वाढतात. धक्के खात लाईनीत उभं राहून जो माणूस मतदार नोंदवतो त्याचं नाव कधी येत नाही आणि ऑनलाईनवरून कुठून काय पैदा होते ते सांगता येत नाही. आलेल्या प्रत्येकाला योग्य प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. तो कोणता भाषिक आहे, कोणत्या धर्मीय आहे, कोणत्या प्रांतातून आलाय ते न बघता. पण आम्ही स्लिपा वाटतो ना, त्यावेळी आम्हाला वोटर जे मिळत नाही. स्लिपा वाटताना कार्यकर्ते थकतात वोटर शोधून, त्यांना तो वोटर मिळत नाही. पण सकाळी वोटिंग चालू झालं 7ला का पहिला ते लोक येऊन वोटिंग करतात. त्यांना स्लिपा पोचवते कोण आणि ती माणसं यांना मिळतात कशी, हा सगळ्यात महत्वाचा आहे. हे सगळे तमाशे करण्यापेक्षा इलेक्शन आयोगाने आता केलं पाहिजे का ग्रामपंचायतमध्ये हा कॅन्डिडेट, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये हे उमेदवार विजयी, नगरपालिकेत हे उमेदवार विजयी, आमदारकीला हे विजयी, लोकसभेला हे विजयी. इलेक्शन घ्यायची कशाला?
या मागे सूत्रधार कोण?
आता इलेक्शन कमिशन कोणाच्या तालावर नाचत असेल ते?
तुमच्या मतदार क्षेत्रामध्ये जवळपास 2 लाख मतदार वाढलेले आहेत.
अहो, लोकसभेनंतर विधानसभेत 132 मतदारसंघामध्ये 1.75 लाख, एक्झॅक्ट आकडा पाहिजे असेल तर 74,238 फक्त 4 महिन्यात. आणि आता पण विधानसभेपासून महानगरपालिके पुढे एकेका विधानसभेत 200-200, 300-300 डेलीची मतं वाढतायत. कुठून लोक येतात एवढी मला काही कळत नाही.
यंदाची निवडणूक जी आहे विरोधी पक्षाने परिवर्तनाच्या नावाखाली जिंकली असं सांगतात, मग परिवर्तन नक्की कोणाचं झालंय?
हो, परिवर्तन इलेक्शन आयोगाच्या मेहरबानीने अख्ख्या देशातच झालंय.
पण तुम्ही फक्त 3000च्या आसपास मताने तुमचा पराभव झालाय आणि ही जर नावं घोळ नसतात आज तुम्ही आमदार असल्याचं असं नाही वाटत.
आता सोडा हो, राज्यातले देशातले कितीतरी लोक आज लोकप्रतिनिधी बदलले असते, त्याच्यामुळे त्याच्यावर कोण एक पडला त्याचं दुःख कसलं करतात. देशाचा सत्यानाश होतोय त्याचा विचार करा.
आता या विरोधात तुम्ही आवाज उठवणार आहात का काही?
हे काय लिहिलेलं आहे ना पत्र आम्ही.
नाही, अनेक खासदार जे आहेत रस्त्यावर उतरले दिल्लीमध्ये जाब विचारायला, तुम्ही काही त्यांना सहभागी होणार आहात का?
फरक पडणार आहे का? फरक पडणार आहे का? लोकशाही जागृत असली पाहिजे, पण झोपेचं सोंग घेऊन जी लोकशाही चाललाय त्याच्यामध्ये कितीही केकला, कितीही बोंबाटा, 300 खासदारांनी मोर्चा काढो, नाही तर 3000 लोकप्रतिनिधी सहभागी हो.
नाही, समजा ह्याच याद्या राहिल्या आणि असंच राहिलं तर येणाऱ्या महानगरपालिकेत काय चित्र दिसेल वेगळं मग?
काय बघू ना, बघू, आम्ही पण डोळ्यात तेल टाकू नयेत, बघू पुढे काय करायचं ते.
तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका तितक्याच महत्त्वाच्या असणार आहे. बहुजन विकास आघाडी ह्या याद्यांवर कशा प्रकारे अभ्यास करणार आणि ही नावं शोधणं हे त्यांच्यापुढे देखील मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे येत्या काळात कशा प्रकारे हे मतांच्या चोरीचं राजकारण जाते हे पाहावं लागेल. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.